गोष्टीचं नाव आहे सुदाम्याचे पोहे. सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये सुदामा, कृष्ण आणि बलराम असे तिघजण शिकत होते. त्यावेळेला त्यांची खूप दाट मैत्री झालेली होती. कृष्ण आणि सुदामा यांना एकमेकांशिवाय करमायचंच नाही. शिक्षण पूर्ण झालं आणि कृष्ण आणि सुदामा आपापल्या घरी गेले. सुदाम्याची परिस्थिती मुळातच गरिबीची होती. आता सुदामा शिक्षण पूर्ण करून जरी घरी परत आलेला होता तरी त्याच्या परिस्थितीत फार काही बदल झालेला नव्हता. तो भिक्षुकी करत होता. कुठे पूजा सांगायला जा, कुठे कुणाची धार्मिक कामं करून दे, अशा तऱ्हेनं त्याला जे जे काही थोडेफार पैसे मिळत होते त्याच्यावरती त्याचं चाललेलं होतं. त्याची बायको सुद्धा काही घरांमध्ये कामं करून आपल्या संसाराला हातभार लावत होती, पण तरी सुद्धा म्हणावी तशी काही परिस्थिती त्याची चांगली नव्हती. एवढं असलं तरी सुद्धा सुदामा आपल्या संसारामध्ये आपल्याला जे काही मिळतं त्याच्यात समाधानी होता. कृष्णाच्या आणि त्याच्या दोस्तीच्या कथा तो आपल्या बायकोला, मुलांना अगदी रोज सांगायचा. रोज रात्री झोपताना कृष्णाची एखादी तरी गोष्ट मुलांना सांगितल्याशिवाय सुदाम्याला झोप यायची नाही. एक दिवस सुदाम्याची बायको सुदाम्याला म्हणाली, अहो, तुमचा तो मित्र कृष्ण एवढा मोठा राजा आहे, द्वारकाधीश आहे, त्याच्याकडे आपल्यासाठी काहीतरी का नाही मागत? त्यानं एखादी जमीन दिली आपल्याला तर आपल्या संसाराला हातभार नाही का लागणार? सुदामा म्हणाला, काय असं जाऊन मी माझ्या मित्राकडे असं काही मागू? छे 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 छे, हे माझ्याच्यानं जमणार नाही. अगं, तो केवढा मोठा राजा आणि मी असा दरिद्री ब्राह्मण, कसं मागू मी त्याच्याकडे? मला असं काही मागता येणार नाही. सुदाम्याची बायको म्हणाली, ठीक आहे. असेच अजून काही दिवस गेले, पण परिस्थितीत काहीच फरक पडला नाही. शेवटी सुदाम्याची बायको त्याला म्हणाली, हे बघा, आता मात्र आपली परिस्थिती आणखीन बिकट झालेली आहे. आता तरी जा कृष्णाकडे आणि त्याच्याकडे काहीतरी मागा.
शेवटी नाईलाजानं कृष्णाकडे जायला सुदामा तयार झाला. आता एवढ्या मोठ्या राजाकडे जायचं तर रिकाम्या हाताने कसं जाणार? पण एवढ्या मोठ्या राजाला आपल्याकडून काहीतरी भेटवस्तू द्यावी अशी सुदाम्याची परिस्थिती नव्हती. त्यामुळे तो खूपच विचारात पडला की आपल्या मित्राला आपण भेट म्हणून काय द्यायचं. विचार करता करता त्याला एक सुचलं. तो आपल्या बायकोला म्हणाला की अगं, आपल्या घरामध्ये तांदूळ आणलेले तू त्याचे सडून पोहे केलेले आहेस, ते दे. कृष्णाला पोहे खूप आवडतात. बायको म्हणाली की अहो, एवढे कोरडे पोहे द्यायचे फक्त? सुदामा म्हणाला, काय करणार, आपल्याकडे त्याच्याशिवाय दुसरं काही नाहीच आहे ना, तेच दे. बायको म्हणाली ठीक आहे. मग एका पुरसुंडीमध्ये पोहे बांधले आणि ती पुरसुंडी खांद्यावर टाकून सुदामा कृष्णाकडे निघाला. मजल दर मजल करत तो द्वारकेपर्यंत पोचला. सुदामा जसा रोज कृष्णाची गोष्ट त्याच्या मुलांना आणि बायकोला सांगायचा, तसंच कृष्ण सुद्धा सुदाम्याच्या आणि त्याच्या मैत्रीची गोष्ट त्याच्या राजमहालातल्या सगळ्यांना सांगायचा. रुक्मिणीला, बाकीच्या राण्यांना, इतर सेवकांना सुदामा आणि कृष्ण, रुक्मिणी, इतर सेवक या सर्वांना कृष्ण आणि सुदामा यांच्या मैत्रीच्या कथा अगदी पाठ झालेल्या होत्या. कृष्णाने सर्वांना सांगून ठेवलं होतं, हे बघा, मला खात्री आहे कधी ना कधीतरी माझा हा मित्र मला भेटायला येईल, त्यावेळेला त्याला कोणीही अडवायचं नाही, थेट माझ्याकडे घेऊन यायचं. मी कितीही महत्वाच्या कामात असलो तरी सुद्धा मी माझ्या मित्राला पहिल्यांदा भेटणार. हळूहळू करत तो द्वारकेपर्यंत आला. द्वारकेमध्ये पाऊल टाकल्याबरोबर त्याला आश्चर्यच वाटलं, बाप रे, आपल्या या मित्रांनी केवढी मोठी नगरीही उभी केली आहे. आश्चर्याने इकडे तिकडे बघत तो हळूहळू राजवाड्यापर्यंत पोचला. राजवाड्याच्या दारापाशी आल्याबरोबर द्वारपालाने त्याला अडवलं. थांबा महाराज, कुठे चाललात? आपण कोण आहात आणि कुणाकडे जायचं आहे? सुदामा घाबरला. तो म्हणाला की अहो, माझं नाव सुदामा, मला श्रीकृष्णाला भेटायचं आहे. हे ऐकल्याबरोबर त्या द्वारपालाने त्याच्या हातातला जो भाला होता ना तो बाजूला घेतला आणि त्याला म्हणाला, महाराज, आपलं स्वागत आहे, यावं आपण, मी तुम्हाला पाहुण्यांच्या कक्षामध्ये घेऊन जातो. आणि दुसरा द्वारपाल म्हणाला, महाराज, मी आत्ताच कृष्ण महाराजांना सांगतो की तुम्ही आला आहात.
सुदाम्याला आश्चर्याचा धक्का बसला. आपलं नाव ह्या द्वारपालांना सुद्धा माहिती आहे. आता तो त्या द्वारपालाबरोबर त्या खोलीकडे निघाला, पाहुण्यांच्या कक्षापाशी. त्या कक्षात गेल्यानंतर त्याला कळेच ना आता काय करावं. केवढा मोठा कक्ष होता तो. कक्ष म्हणजे माहितीये का? कक्ष म्हणजे खोली. ही एवढी मोठी खोली त्याच्या झोपडीपेक्षाही मोठी होती. तिथे एक छानसा पलंग होता, जिकडे तिकडे झुंबर होती. सुदामा आश्चर्याने इकडे तिकडे बघत असताना तो रक्षक त्याला म्हणाला, महाराज, आपल्यासाठी इथे हे वस्त्र ठेवलेली आहेत. वस्त्र म्हणजे कपडे. आपण स्नान करून घ्या आणि मग ही वस्त्रे घाला, तोपर्यंत महाराज येतीलच. दुसरा जो सेवक होता, जो पळत पळत कृष्णापाशी गेला, त्यानं सांगितलं, महाराज, आपले मित्र सुदामा महाराज आलेले आहेत. कृष्णाला इतका आश्चर्याचा धक्का बसला, काय, माझा मित्र आलाय? त्याला सांगा तू स्नान करून घे, तोपर्यंत मी आलो, हे एवढं हातातलं काम पूर्ण करतो. कृष्णाला अतिशय आनंद झालेला होता. कृष्णाने हातातलं काम घाईघाईनं संपवलं आणि तो पळत जवळपास सुदाम्याला भेटायला त्या कक्षापाशी पोहोचला. कृष्णाला पाहताच सुदामाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. मित्रा असं म्हणून त्या दोघांनी एकमेकांची गळाभेट घेतली. कृष्ण म्हणाला, अरे सुदामा, किती वर्ष वाट बघायला लावलीस, कुठे होतास तू, का आला नाहीस मला भेटायला? काही हरकत नाही, आता आलायस ना, आता चांगला 8-15 दिवस राहा बरं. सुदामा म्हणाला, नाही कृष्णा, मला इतके दिवस नाही राहता येणार, मी उद्याला निघणार, तुला भेटायचं होतं म्हणून आलो. बरं बरं, हरकत नाही, पण वहिनीने माझ्यासाठी काय दिले? काहीतरी खाऊ त्यांनी दिला असणार. कृष्णानी असं म्हणतात सुदाम्यांनी मान खाली घातली आणि तो म्हणाला, कृष्णा, मी गरीब ब्राह्मण तुला काय आणणार, पण तुझ्या वहिनीने हे पोहे दिलेले आहेत. पोहे असं म्हटल्याबरोबर कृष्णाने त्या पोह्यांच्या पुरसुंडीकडे बघितलं आणि हात पुढे करून ती पुरसुंडी हातात घेतली आणि म्हणाला, अरे सुदामा, तू म्हणालास काहीच नाही, हे काही नाही आहे का? हे पोहे तर मला अमृतापेक्षाही जास्त प्रिय आहेत. आणि ताबडतोब ती पुरचुंडी उघडून कृष्णाने त्यातले पोहे खायला सुरुवात केली.
आहा हा हा, काय मधुर चव आहे या पोह्यांची. तुला सांगतो सुदामा, या राजमहालामध्ये इतकी पंचपक्वान्न असतात, पण त्याची सर ह्या पोह्यांना नाही. ह्या पोह्यांची चव अप्रतिमच आहे. मी हे पोहे कुणालाही देणार नाही, मी एकटाच खाणार. असं म्हणून कृष्णाने ते सगळे पोहे खरोखरच संपवून टाकले. सुदामाला खूप आनंद झाला. सुदामा आला म्हणून कृष्णाने शाही भोजन ठेवलं होतं. पंचपक्वान्नांचा बेत केलेला होता. भरपूर मनसोक्त खाऊन झाल्यावर, मनसोक्त गप्पाही झाल्यावर कृष्ण सुदामाला म्हणाला, सुदाम्या, आता तू थोडा वेळ आराम कर, आपण उद्या सकाळी बोलूया. ते रात्र कृष्णाच्या आठवणीमध्ये, कृष्णाबरोबरच्या गप्पांच्या त्या मधुर आठवणींमध्येच सुदाम्याची गेली. आता पुढचं आयुष्यभर ही आठवणींची शिदोरी त्याला पुरणार होती. रात्रीची झोप झाल्यावर सुदामा सकाळी उठला आणि थोड्याच वेळात कृष्ण पुन्हा त्याच्या कक्षामध्ये आला. तो म्हणाला, चल आता आपण न्याहारी करूया. न्याहारीचा बेतही जंगीच होता. पोटभर न्याहारी करून झाल्यावर सुदामा कृष्णाला म्हणाला, मित्रा, आता मला निरोप दे, आता मी निघतो. आत्ता निघालो तर घरी पोचेपर्यंत संध्याकाळ होईल, त्यामुळे वेळेवर निघालेलं बरं. कृष्णाने सुदाम्याला परत एकदा मिठी मारली आणि म्हणाला, मित्रा, पुन्हा ये बर का, आणि येताना पुन्हा तसेच पोहे घेऊन ये. नक्की आणीन. असं म्हणून सुदामा महालाच्या बाहेर पडला. राजवाड्याच्या बाहेर आला आणि बघितलं तर तिथे एक रथ उभा होता. त्या रथाच्या मागच्या बाजूला अनेक भेटवस्तू पण ठेवलेल्या होत्या. कुणाचा असेल बरं रथ? जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, असं म्हणून सुदामा त्या रथाला वळसा घालून निघाला. तेवढ्यात रक्षक तिकडून धावत आला आणि म्हणाला, सुदामा महाराज, आपल्यासाठी कृष्ण महाराजांनी हा रथ ठेवलेला आहे. माझ्यासाठी? हो, आपल्यासाठी. मग सुदामा त्या रथात बसला आणि त्या रथातून आपल्या गावाकडे आला. गावाकडे आला आणि त्यानं आपल्या घरापाशी जायचा विचार केला. घरापाशी गेला आणि बघतो तर काय, आपलं घर दिसेच ना. आपली झोपडी कुठे गेली आणि आपली बायको मुलं कुठे गेले? झोपडीच्या जागी तिथे एक वेगळा महाल उभा होता. त्या महालाच्या दारावर पण रक्षक होते.
सुदामा जसजसा विचार करत तिकडे जवळ जात होता तेवढ्यात त्या महालातून त्याची बायको आणि मुलं धावत धावत बाहेर आले. बायकोच्या आणि मुलांच्या अंगावर नवीन कपडे सुद्धा होते. तिघही जण खूप खुश दिसत होते. सुदाम्याला कळेना की हे काय चाललेलं आहे. तो म्हणाला की अगं, आपलं घर कुठे आहे आणि इथे का तुम्ही आलाय? सुदाम्याची बायको म्हणाली, अहो तुम्ही इथून कृष्णाकडे गेलात काय आणि तिकडून लगेच त्याच्या सैनिकांनी येऊन आपल्या झोपडीचं काय रूपांतर केलं बघा. आपल्या झोपडीच्या जागी इथे हा महाल उभा केला, आम्हाला चांगले चांगले कपडे दिले, आपल्या घरामध्ये आता पोटभर खायला आहे. सुदाम्याला खूप आश्चर्य वाटलं आणि त्याच्या डोळ्यात पाणी सुद्धा आलं. त्यानं मनोमन हात जोडले आणि तो म्हणाला, मित्रा, मी न सांगता मी न मागता तू मला किती काय दिलंस रे. माझ्या त्या पुरचुंडीमधल्या एवढ्याशा पोह्यांच्या बदल्यात तू माझं आयुष्यच बदलून टाकलंस.